शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दिनांक सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस या तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात कध कशा पद्धतीनं पावसाचं वातावरण राहणार आहे याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पाहू शकता की बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती म्हणजे ते कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालं आहे आणि या तीन दिवसांमध्ये हे कमी दाबाचं क्षेत्र आपल्या मराठवाड्यामध्ये येणार आहे. त्यामुळे या भागामध्ये आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पुढील तीन दिवस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. चला तर मग जाणून घेऊयात सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीनं पावसाचं वातावरण राहणार आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूया सव्वीस तारखेपासून. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, विशेषतः आपल्याला सोलापूरमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, बारामती, जेजुरी, दौंड, पुणे या सर्व भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता सव्वीस तारखेला वर्तवण्यात येत आहे. त्याचबरोबर जर मराठवाड्यामध्ये पाहिलं तर लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना या सर्व भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर जर विदर्भामध्ये पाहिलं तर अमरावती, नागपूर, अकोला, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, यवतमाळ, बुलढाणा हा जो सर्व भाग आहे या सर्व भागामध्ये आपल्याला सव्वीस तारखेला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर नाशिक आणि जळगाव या दोन जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाची शक्यता आहे. धुळे आणि नंदुरबारमध्ये पाऊस कमी आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोकण किनारपट्टीचा जर भाग पाहिला तर संपूर्ण कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, हा होता सव्वीस तारखेचा अंदाज. यानंतर आपण पाहूया सत्तावीस तारखेला, सत्तावीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं पावसाचं वातावरण राहणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सत्तावीस तारखेला जर आपण पाहिलं तर सत्तावीस तारखेला जवळपास छत्तीसगडमध्ये हे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होत आहे आणि त्यामुळे आपल्याला संपूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ या तिन्ही विभागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. सोलापूरमध्ये अतिशय जोरदार स्वरूपाचा सोलापूर, अकलूज, नगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, लोणार, अकोला, जळगाव, अमरावती, पुसद, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, बुलढाणा हा जो सर्व भाग आहे या सर्व भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस सत्तावीस तारखेला पाहायला मिळणार आहे. कोकण किनारपट्टीचा जर भाग पाहिला तर या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता कमी आहे. झाला तर एखाद्या ठिकाणी हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळू शकतील.
त्यानंतर मित्रांनो जर आपण पाहिलं अठ्ठावीस तारखेला तर अठ्ठावीस तारखेला सुद्धा अतिशय भयंकर स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सत्तावीस तारखेला मध्यरात्री आणि अठ्ठावीस तारखेला सकाळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अठ्ठावीस तारखेला सकाळी आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण या सर्व विभागांमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विशेषतः आपल्याला महाराष्ट्रामध्ये दोन ते तीन ठिकाणी रेड अलर्टसुद्धा जारी करण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लातूरमध्ये लातूर, उदगीर, अहमदपूर, त्याचबरोबर या ठिकाणी माजलगाव, परभणी, जिंतूर, हिंगोली, वसमत, पुसद, वाशिम, औंढा, लोणार, जालना, सिल्लोड, कर्म अकोला, अकोट, अचलपूर हा जो सर्व भाग आहे या सर्व भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस रविवारी सकाळी पाहायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मुंबई मुंबई, ठाणे, सोलापूर, कोल्हापूर, डोंबिवली, पालघर, इगतपुरी, नाशिक हा जो सर्व भाग आहे या ठिकाणी सुद्धा अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस रविवारी सकाळच्या सुमारास पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता आहे. रविवारी मित्रांनो जर आपण दुपारी पाहिलं तर आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पाहू शकता पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या सर्व जिल्ह्यांमध्ये अठ्ठावीस तारखेला आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी पाहू शकता नाशिक नाशिक, इगतपुरी, जुन्नर, पुणे, खेड, खोपोली, त्याचबरोबर इकडं जेजुरी, दौंड, बारामती, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, कराड, रायगड, कोल्हापूर, राजापूर या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विटा, वडूज, सांगली, जत, पंढरपूर, इंदापूर, करमाळा, जामखेड, नगर, बीड, पैठण, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर, जालना, सिल्लोड आणि लोणार हा जो सर्व भाग आहे या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. धुळे आणि नंदुरबारमध्ये सुद्धा आपल्याला अठ्ठावीस तारखेला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी पाहिलं विदर्भामध्ये तर अकोल्यामध्ये अकोला, अमरावती, पुसद हा जो भाग आहे या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. वाशिम, वर्धा आणि यवतमाळमध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. बुलढाणा आणि जळगावमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर आणि बीडच्या काही भागामध्ये, नांदेड, परभणी, हिंगोलीच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो हा होता दिनांक सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस या तीन दिवसांचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर असा हवामानाचा अंदाज. मित्रांनो यानंतर जे कमी दाबाचं क्षेत्र आहे ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अरबी सागरामध्ये मिसळण्याची शक्यता आहे एकोणतीस तारखेला. त्यामुळे एकोणतीस तारखेला आपल्याला फक्त कोकणामध्ये पावसाची शक्यता आहे. मुंबईच्या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता आहे. अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. इतरत्र महाराष्ट्रामध्ये आपल्याला यानंतर एकोणतीस तारखेनंतर पावसाचा जोर कमी झाल्याची शक्यता पाहायला मिळत आहे. मात्र मित्रांनो, सत्तावीस आणि अठ्ठावीस या दोन दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये महाभयंकर पाऊस पडणार आहे. त्यामुळं सर्व शेतकरी बांधवांनी आपली स्वतःची काळजी घ्यायची आहे, आपल्या गुराढोरांची काळजी घ्यायची आहे आणि सर्वांनी सुरक्षित ठिकाणी थांबायचं आहे, असा इशारा हवामान विभागाकडून आणि महाराष्ट्र शासनाकडून सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा होता दिनांक सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस या तीन दिवसांचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर असा हवामानाचा अंदाज. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून जर वातावरणामध्ये अचानक काही बदल झाला तर सर्वात अगोदर आणि अचूक माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.